सर्वांना ख्रिस्तात सलाम. प्रभूमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी आपल्या संगती ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय मी घेतला आहे अफवा, सैतानाच्या फसवणुकीचं साधन, सैतानाच्या फसवणुकीचं साधन किंवा शस्त्र. आणि याच विषयावरती मी आपल्या संगती काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहे. आणि याकरिता पवित्र शास्त्रामधून मी काही शास्त्रपाठांचं वाचन करणार आहे. आणि म्हणून सुरुवातीला प्रेषितांची कृत्य याचा सहावा अध्याय आणि त्यातील आठ ते पंधरा या वचनाचं मी आपल्याकरिता वाचन करतो. कृपया करून लक्ष द्या. प्रेषितांची कृत्य सहावा अध्याय आठ ते पंधरा ही वचनं. शीर्षक आहे स्तेफनावर हल्ला. आठ ते पंधरा वचनं. स्तेफन कृपा व सामर्थ्य यांनी पूर्ण होऊन लोकात मोठी अद्भुते व चिन्हे करीत असे. तेव्हा लिबिर्तीन नामक लोकांच्या सभास्थानातील काही जण तसेच कुर्नेकर, अलेक्झांद्रियेकर आणि किलिकिया व असिया यातील लोकांपैकी कित्येक उठले आणि स्तेफनाबरोबर वितंडवाद घालू लागले. पण तो ज्या ज्ञानाने व ज्या आत्म्याने बोलत होता त्यांना त्यांच्याने तोंड देवेना. तेव्हा त्यांनी काही लोकांना फूस देऊन, आम्ही त्याला मोशेविरुद्ध व देवाविरुद्ध दुर्भाषण करीताना ऐकले असे म्हणण्यास पडविले आणि लोकास, वडिलास व शास्त्र्यास चेतविले. त्यांनी त्याच्यावर चाल करून त्याला धरून न्यायसभेपुढे नेले आणि त्यांनी बनावट साक्षीदार उभे केले. ते म्हणाले, हा माणूस हा पवित्र स्थानाचा स्थानाच्या व नियमशास्त्राच्या विरुद्ध बोलण्याचे सोडित नाही, कारण आम्ही त्याला असे बोलताना ऐकले की हा नासरी येशू हे स्थान मोडून टाकील आणि मोशेने आपल्याला लावून दिलेले परिपाठ बदलून टाकील. तेव्हा न्यायसभेत बसलेले सर्वजण त्याच्याकडे निरखून पाहत असता त्यांना त्याचे मुख देवदूताच्या मुखासारखे दिसले. वाचलेली वचनं प्रभू परमेश्वर आशीर्वादित करो. त्याच्या नावाला मान, महिमा, गौरव आता युगानुयुग असो. प्रेषितांची कृत्य सहावा अध्याय आठ ते पंधरा ही वचनं वाचली. स्तेफनाबद्दलचं हे आहे. स्तेफन चांगलं काम करत होता. वचन आहे, स्तेफन कृपा व सामर्थ्य यांनी पूर्ण होऊन लोकात मोठे अद्भुते व चिन्हे करीत होता. देवबापाच्या साहाय्याने, सामर्थ्याने परिपूर्ण होऊन तो देवबापाचं कार्य करत होता. आणि देवबापाचं कार्य करत असताना देवबापाच्या आत्म्याने, ज्ञानाने परिपूर्ण होता. त्या कारणाने तत्कालीन परिस्थितीमधील लोक जे त्याला पकडू पाहत होते त्यांना त्याला हँडल करता येत नव्हतं. हँडल करता येत नव्हतं यासाठी म्हणत आहे, कारण की वचन आपल्याला दहावं वचन, सहाव्या अध्यायातील दहावं वचन असं सांगतं, पण तो ज्या ज्ञानाने व ज्या आत्म्याने बोलत होता त्यांना त्याच्याने तोंड देवेना, तोंड देता येत नव्हतं त्या लोकांना, स्तेफनाला. कारण की स्तेफन जी गोष्ट म्हणत होता, बोलत होता, ती आत्म्याने परिपूर्ण होऊन देवबापाच्या सामर्थ्याने भरून बोलत होता. आणि त्या कारणाने त्या लोकांना स्तेफनाला तोंड देवेना. आणि म्हणून त्यांनी काय केलं, काही लोक फूस देऊन, सांगितलेले फूस देऊन खोटे साक्षीदार निर्माण केले, खोटे साक्षीदार निर्माण केले आणि खोटे साक्षीदार निर्माण केल्यानंतर त्यांना सांगायला प्रवृत्त केलं, त्यांना सांगायला लावलं की हा जो माणूस आहे हा देवाविरुद्ध आणि नियमशास्त्राविरुद्ध बोलत आहे. तेराव्या वचनामध्ये आपल्याला समजतं. तेराव्या वचनाकडे आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो, कृपया करून लक्ष द्या. प्रेषितांची कृत्य सहावा अध्याय तेरावं वचन आणि वचन आपल्याला सांगतं, त्यांनी बनावट साक्षीदार उभे केले, ते म्हणाले हा माणूस या पवित्र स्थानाच्या व नियमशास्त्राच्या विरुद्ध बोलण्याचे सोडित नाही, जो की तसा करत नव्हता, परंतु त्यांनी खोटे साक्षीदार निर्माण केले, खोटे साक्षीदार तयार केले, बनवले स्टेफना विरुद्ध. का? कारण की तो देवाचं काम करत होता. फार सुरुवातीपासून हा प्रकार चाललेला आहे आणि हा प्रकार म्हणजे संदेशाचा विषय घेतलेला आहे, अफवा सैतानाच्या फसवणुकीचं शस्त्र, अफवा सैतानाच्या फसवणुकीचं शस्त्र असं फूस देऊन तत्कालीन परिस्थितीमधील लोकांना स्टेफना विरुद्ध खोटं बोलण्यासाठी, खोटी साक्ष देण्यासाठी, जे की नियमशास्त्राविरुद्ध होतं, कारण की नियमशास्त्र सांगत होतं आणि आज देखील सांगतं की खोटी साक्ष देऊ नको, परंतु ते देवाचं भय धरत नव्हते आणि देवाचं भय न धरल्या कारणाने ते थेट नियमशास्त्राविरुद्धच, कारण की त्यांनी खोटे साक्षीदार निर्माण केले आणि ते खोटे साक्षीदार निर्माण देखील झाले आणि त्यांनी स्टेफनाविरुद्ध दूरभाषण केलं, खोटी साक्ष दिली. हे आपल्याला पवित्र शास्त्रातील वचनामधून पाहायला मिळतं. परंतु स्टेफन आत्म्याने परिपूर्ण होता आणि त्याच्या त्याच्या तेजावरती यहोवा परमेश्वराचं, देवबापाचं तेज झळकत होतं, जे की आपल्याला पंधराव्या वचनामध्ये पाहायला मिळतं. वचन आहे, तेव्हा न्यायसभेत बसलेले सर्वजण त्याच्याकडे निरखून पाहत असता त्यांना त्याचे मुख देवदूताच्या मुखासारखे दिसले. म्हणजे तेजाने त्याचं मुख भरलं होतं. देवबापाची सेवा करत असताना ह्या अडीअडचणी असतात, परंतु आपण ज्या अफवा आहेत त्यापासून सावध राहिलं पाहिजे, अफवापासून आपण दूर राहिलं पाहिजे, कारण की या अफवा ज्या आहेत त्या चांगल्या माणसाविरुद्ध आपल्याला उभं करतात आणि चांगल्या माणसाविरुद्ध, देवाच्या सेवकाविरुद्ध, देव देवाचं काम करणारे देवाच्या लोकांविरुद्ध जर अफवांमुळे आपण देवाविरुद्ध पाप करणारे झालो तर तेच सैतानाला अपेक्षित असतं आणि सैतान हेच शस्त्र वापरतो. आणि आजच्या काळामध्ये, या आधुनिक युगामध्ये आज हे शस्त्र जास्तीत जास्त वापरण्यात सैतान यशस्वी होत आहे आणि म्हणून आपण सावधगिरी बाळगावी, त्यासाठी मी या, या प्रकारचा संदेश आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे. आणि म्हणून आणखी तीन वचनं सांगत मी हा संदेश आपल्या समोर स्पष्ट करणार आहे. आणि म्हणून हे इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून हा शास्त्रपाठ वाचला, परंतु सगळ्यात पहिलं वचन स्पष्टीकरणासाठी मी घेतलेलं आहे आमोस याचा तिसरा अध्याय तिसरं वचन, आणि वचन आपल्याला सांगतं आमोस तीन तीन वचन सांगत आहे, पूर्व संकेत केल्याशिवाय दोघे जण एकमेकांबरोबर चालतील काय? पूर्व संकेत केल्याशिवाय दोघे जण एकमेकांबरोबर चालतील काय? याचा अर्थ पूर्व संकेत केल्याशिवाय आधीनेच करार झाल्याशिवाय दोघे जण एकमेकांबरोबर चालणार नाही. सगळे काही पूर्व संकेत केल्यानंतर एकमेकांबरोबर चालत असतात, परंतु प्रकार काय घडतो, सैतान काय करतो, याच एकत्रितपणामध्ये एकतेमध्ये फूट पाडतो आणि एकतेमध्ये फूट पाडल्यानंतर सैतान त्याचा हेतू साधू शकतो. आणि म्हणून अफवांचा उपयोग तो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करतो, कारण की अफवा एकता तोडण्याचं काम करते, अफवा एकता तोडण्याचं काम करते, अफवांमुळे फूट पडते. आणि हा प्रकार आज कुटुंबामध्ये, नातेवाईकांमध्ये, मंडळांमध्ये होत आहे. आणि म्हणून कृपया करून या अशा गोष्टींना बळी पडू नका. मी आपल्याला ही विनंती करेल, अशा गोष्टींना बळी पडू नका. आपण सर्वांनी एकमेकांना पवित्र वचनांनी साथ दिली पाहिजे, प्रार्थनेची साथ दिली पाहिजे आणि एकत्रितरित्या आपण पुढे गेलं पाहिजे. विशेष म्हणजे कुटुंबाने ह्या गोष्टी केल्याच पाहिजे. कुटुंबाने पवित्र वचनांनी एकमेकांना काय दिलं पाहिजे, सपोर्ट दिला पाहिजे. आणि जर आपण वचनांचा सपोर्ट कुटुंबामध्ये घेतला, वचनांचा सपोर्ट म्हणजेच वचन वाचून प्रार्थना. मी भर देत आहे हल्ली या दिवसामध्ये वचन ऐकणे, वचन पाहणे आणि वचन वाचणे या तिन्ही गोष्टी कुटुंबामध्ये जर झाल्या तर आपण देवबाप्पाच्या वचनांनी एकत्रितरित्या चालू शकतो आणि देवबाप्पाच्या वचनांमुळेच एकत्रितरित्या चालण्यामध्ये आपण यशस्वी होतो. आणि जर असं झालं नाही तर निश्चितपणे सैतान फूट पाडण्याचं काम करतो. कुठली तरी अफवा आपल्या कानावरती येते, कुठली तरी गोष्ट आपल्या कानावरती येते आणि तिथून तणाव निर्माण होत जातो. कारण की हे सैतानाचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे आणि त्याचा उपयोग तो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करतो. अफवा सैतानाच्या फसवणुकीचं शस्त्र, म्हणून या प्रकारचा विषय मी आपल्यापर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. हा विषय मी मुद्दामून घेतला आहे. आता दुसरं वचन सांगतो आणि स्पष्ट करतो. दुसरं वचन मी यशया संदेष्ट्याच्या ग्रंथामधून घेतलेलं आहे. यशया संदेष्ट्याचा ग्रंथ याचा आठवा अध्याय त्याचं बारा वचन, हे तारांकित वचन घेतलेलं आहे. यशया संदेष्ट्याचा ग्रंथ याचा आठवा अध्याय बारा वचन, परंतु मी अकरा बारा तेरा हे तिन्ही वचनं वाचतो आणि बारा वचनाकडे आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. यशया संदेष्ट्याचा ग्रंथ आठवा अध्याय अकरा ते तेरा ही वचनं वचन असे सांगतात, परमेश्वराने मला आपल्या हाताने बळकट धरून असे बजावून सांगितले होते की या लोकांच्या मार्गाने जाऊ नको. तो म्हणाला, हे लोक ज्याला बंड म्हणतात त्या सर्वाला बंड बंड म्हणू नका, ज्याला ते भितात त्याला भिवू नका, घाबरू नका, तर सेनाधीश परमेश्वरालाच पवित्र माना, त्याचेच भय धरा व धाक धरा. देवबाप्पाचं वचन सांगत आहे. आणि यामधून आपल्याला हे समजतं की आपण देखील परमेश्वराचाच धाक धरला पाहिजे, त्याचाच भय धरलं पाहिजे. तत्कालीन परिस्थितीमध्ये लोक ज्याला बंड म्हणत होते, लोक ज्याला बंड म्हणत होते, देवबाप्पांनी सांगितलं होतं की या हे लोक ज्याला बंड म्हणतात, बंड बंड म्हणून म्हणतात त्याला बंड बंड म्हणू नका, असं देवबापाचं वचन आपल्याला सांगत आहे. आणि म्हणून आपण देखील ज्या अफवा आहेत त्या अफवा खऱ्या अशा ज्यावेळेस मानून लागतो त्यावेळेस सैतान त्याच्या हेतूमध्ये, त्याच्या उद्देशामध्ये यशस्वी होतो. आणि म्हणून आपण अफवा ज्या आहेत त्या अफवाला थारा देता कामा नये, अफवाला आपल्या जीवनामध्ये थारा देता कामा नये, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. कारण की अफवा खोट्या गोष्टींना प्रोत्साहन देतात, अफवा या खोट्या गोष्टींना प्रोत्साहन देतात. आणि मग काय होतं, खोट्या गोष्टींना प्रोत्साहन म्हणजे चांगल्या व्यक्तीची बदनामी करणे, चांगल्या व्यक्तीला नावं ठेवणे, चांगल्या गोष्टी चालू असले चालू असल्या तर त्याला फुल स्टॉप लावणे, त्याला हर्डल्स निर्माण करणे, अडथळा निर्माण करणे, बॅरियर बॅरियर्स आणणे. आणि जर चांगल्या गोष्टी कोण थांबवत असलं, अफवांमुळे जर चांगल्या गोष्टी थांबत असल्या, कुणाचा हेतू पूर्ण होत आहे याकडे लक्ष द्या, हे समजून घ्या. चांगल्या गोष्टी चालू आहेत, चांगल्या गोष्टी चालल्या आहेत कुटुंबामध्ये, नातेवाईकांमध्ये, मंडळांमध्ये नातेसंबंध चांगले आहेत आणि अचानक अचानक नातेसंबंध बिघडले असं होतं. आणि म्हणून कृपया करून आपण ट्रान्सपरन्सी ठेवण्याचा जितका होईल तितका प्रयत्न केलाच पाहिजे. आणि हा प्रयत्न देवबाप्पामध्ये राहिल्यानंतर आपोआप होतो. ट्रान्सपरन्सी ठेवण्याचा प्रयत्न आपण जर ठेवला तर आपण अफवाला थारा देणार नाही, कारण की सैतान ह्या गोष्टीचा खूप जास्त प्रमाणामध्ये उपयोग करतो. आणि जसं स्वर्गदूत असतात तसं सैतानाचे देखील दूत असतात, ते पृथ्वीवरती फेकल्या गेलेले आहेत. ज्यावेळेस ह्या पृथ्वीवरती वरतून सैतान फेकण्यात गेला होता, ह्या पृथ्वीवरती फेकण्यात गेला फेकण्यात आला होता, त्यावेळेस त्याचे दूत देखील पडले आणि त्यांना काही नावं दिलेले आहेत पवित्र शास्त्राच्या नवीन करारामध्ये, भूत, सैतान, पिशाच हे या प्रकारचे नावं त्या देण्यात आलेले आहेत. जुनाट साप, अजगर अशा प्रकारचे नावं दे-, देण्यात आलेले आहेत. दियाबल हे नावं देण्यात आलेले आहेत आणि ते कार्यरत असतात. आणि म्हणून या गोष्टीपासून आपण सावधगिरी राखली पाहिजे, आपण आपल्या स्वतःला सांभाळलं पाहिजे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो, हे मी आपल्याला ह्या गोष्टी सांगत सावध करू इच्छितो. हे दोन वचनाचं स्पष्टीकरण झालं. तिसरं वचन मी घेतलेलं आहे नीतिसूत्र याचा सोळावा अध्याय अठ्ठावीस वचन, कृपया करून लक्ष द्या. नीतिसूत्र सोळावा अध्याय अठ्ठावीस वचन, वचन आहे, कुटील मनुष्य वैमनस्य पसरितो, कानास लागणारा मोठा स्नेहात फूट पाडितो. वचन आपल्याला सांगत आहे, कुटील मनुष्य वैमनस्य पसरितो, कानास लागणारा मोठा स्नेहात फूट पाडितो. आणि यामुळे आपल्याला समजतं कुटील मनुष्य जो असतो तोच वैमनस्य पसरवण्याचा प्रयत्न करतो, जे देवाचे असतात ते नाही. जर कुटील मनुष्य आहे तोच वैमनस्य पसरवण्याचा प्रयत्न करतो. कुटील मनुष्य या गोष्टी करतोच, त्याला करमत नाही, हेच त्याचं जीवन हेच त्याचा हाच त्याचा जीवनक्रम असतो. कारण की पवित्र शास्त्र आपल्याला नीतिसूत्र सोळा अठ्ठावीस मधून सांगतं, कुटील मनुष्य वैमनस्य पसरितो. आणि म्हणून यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. कानास लागणारा मोठा स्नेहात म्हणजे मोठ्या आनंदामध्ये फूट पाडतो, परमेश्वराचं वचन आहे. आणि म्हणून आपण सावध झालं पाहिजे. सावध झाल्यानंतरच आपण अफवांपासून दूर राहू शकतो. अफवांमुळे आपण पापाच्या दिशेने वाटचाल करतो आणि जर अफवांना आपण थाराच दिला नाही तर आपण ख्रिस्ताच्या प्रकाशामध्ये चालण्यामध्ये यशस्वी होऊ. आणि म्हणून यशया संदेष्टाचा ग्रंथ आठवा अध्याय यामधून जे वचन वाचले त्यापैकी तेरा वचन मी परत एकदा वाचतो. आणि तेरा वचन असं आहे, सेनाधीश परमेश्वरालाच पवित्र माना, त्याचेच भय व धाक धरा. आणि म्हणून सेनाधीश परमेश्वरालाच आपण पवित्र मानलं पाहिजे, त्याचंच भय आणि त्याचाच धाक धरला पाहिजे. आणि यामुळं काय होईल, आपण सैतानाचं जे शस्त्र आहे, सैतानाच्या फसवणुकीचं शस्त्र, सैतान काय करतो, दिशाभूल करतो, आपल्याला फसवतो, तर हे आपण पूर्णपणे नस्तानाबूत केल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून जीवन जगत असताना कृपया करून वचनांनी स्वतःला भरा, वचनांमध्ये राहा. आणि विशेष म्हणजे एकमेकांना स्तोत्रे म्हणून दाखवा, जे आपल्याला पवित्र शास्त्रातील पत्रांच्या भागामध्ये पाहायला मिळतं, ती तो प्रकार आपण केला पाहिजे. एकमेकांना स्तोत्रे म्हणून दाखवा. संत पौल प्रत्येक पत्रामध्ये सलाम सांगतो, प्रत्येकाला सलाम सांगतो. तशा प्रकारे आपण एकमेकांना सलाम शांती सांगितली पाहिजे. सलाम आणि शांतीने एकमेकांची भेट घेतली पाहिजे. यामुळे प्रेम प्रीती वाढेल, एकता वाढेल आणि फूट पाडण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर त्यामध्ये सैतान यशस्वी होणार नाही. आणि म्हणून अफवा सैतानाच्या फसवणुकीचं एक शस्त्र हा विषय मी आपल्या समोर घेऊन आला. असे नवनवीन विषय मी आपल्या समोर निश्चितपणे इथून पुढे देखील घेऊन येईल आणि त्यासाठी विनंती देखील करतो, आपण देखील प्रार्थनेमध्ये मला उचलून धरा, जेणेकरून ह्या अशा विषयांना मी हात घालत आपल्या समोर हे विषय ठेवू शकेल, अशा विषयांचं स्पष्टीकरण पवित्र शास्त्रामधून करू शकेल. आणि म्हणून ज्या तीन गोष्टी आज आपण शिकलो, सगळ्यात पहिली गोष्ट अफवांमुळे फूट पडते, जे की आमोस तीन तीन मधून पाहिलं. दुसरी गोष्ट आपण पाहिलं, अफवा खोट्या गोष्टींना प्रोत्साहन देतात, यशया संदेष्टाचा ग्रंथ आठवा अध्याय त्याचं बारा वचन यामधून पाहिलं. आणि तिसरी गोष्ट आपण पाहिले, अफवांमुळे नात्यामध्ये, नातेसंबंधांमध्ये तणाव येतो, तणाव निर्माण होतो, वैमनस्य निर्माण होतं. आणि ह्या तीन गोष्टी. आणि त्याच्या अगोदर प्रेषितांची कृत्य याचा सहावा अध्याय आठ ते पंधरा ही वचनं वाचली. स्टेफन चांगलं काम करत होता, तरी देखील सगळ्यात पहिला रक्तसाक्षी तो झाला. स्टेफन चांगलं काम करत होता तरी सगळ्यात पहिला रक्तसाक्षी स्टेफनच झाला. नंतर त्याला सेंट स्टेफन ही उपाधी भेटली. परंतु मला आपल्याला सांगू द्या, त्याच्या विरुद्ध खोटे साक्षीदार निर्माण केले होते. खोटे साक्षीदार यामुळे निर्माण झाले कारण की त्यांनी अफवांवरती विश्वास ठेवला. आपण देवा कार्य करत असताना देवाच्या कार्यामध्ये आपला वाटा असलाच पाहिजे, आपला सक्रिय सहभाग असलाच पाहिजे, ज्यामुळे आपण आशीर्वादित आणि आनंदित झाल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून आपण अशा गोष्टींपासून सावधगिरी बाळगण्यासाठी या प्रकारचा संदेश मी आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बाप्पा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये सोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत आम्हाला सांभाळलास, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. अफवा, सैतानाच्या फसवणुकीचं शस्त्र या विषयावरती तू आम्हाला प्रिय परमेश्वरा आज सुंदर असा संदेश तुझ्या पवित्र आत्म्याकरवी स्पष्ट केला, स्पष्ट करून दिलास, म्हणून तुला धन्यवाद देतो. ज्या गोष्टी आम्ही शिकलो प्रिय परमेश्वरा त्या म्हणजे आम्ही अफवांपासून स्वतःला दूर ठेवलं पाहिजे, अफवांना थारा दिला नाही पाहिजे, वचनात वाढलं पाहिजे, जेणेकरून आम्ही ख्रिस्ताच्या प्रकाशात राहू. आणि या सर्व गोष्टी करत आम्हाला ख्रिस्ताच्या प्रकाशामध्ये, तुझा पुत्र आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रकाशामध्ये, याच्या पाथावरती, याच्या पावलांवरती प्रिय परमेश्वरा पाऊल टाकत या भूतलावरती पुढं पुढं घेऊन चाल. प्रिय प्रभू, खरे अनुयायी प्रभू येशू ख्रिस्ताचे आम्हाला बनव, True followers of Jesus Christ आम्हाला बनव आणि आमच्या जीवनामध्ये आनंद आणि आशीर्वाद घेऊन ये. आमच्या मनातील ज्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत प्रिय प्रभू त्या सर्व तू पूर्णत्वास घेऊन जा. जीवन जगत असताना प्रिय परमेश्वरा आम्ही जे काही चूक अपराध पाप केले असतील त्याची तू आम्हाला क्षमा कर आणि जे काही योग्य प्रकारे केलेले ते परमगौरवामध्ये उंचवून घे. पुन्हा एकदा आम्ही जसे आहोत तसे तुझ्या अधीन आणि स्वाधीन आहोत. ही लहान नम्र प्रार्थना धन्यतारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून ऐकू द्या. आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो आणि सर्व समर्थ देवजो बाप, देवजो पुत्र आणि देवजो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.